नमस्कार प्रेक्षक हो, ठरलं तर मग मालिकेच्या 24 डिसेंबरच्या प्रोमोमध्ये तुम्ही पाहणार आहात, अर्जुन सायलीच्या घरी गेलाय. अर्जुनला समजलंय मधुभाऊ त्यांची केस जोशी वकिलांकडे देत आहे. हे समजल्यानंतर अर्जुन खूप शॉक होतो. आता तो मधुभाऊंना सांगू लागतो, प्लीज तुमची केस मलाच लढू द्या, जोशी वकिलांबद्दल माझा अनुभव खूप वाईट आहे. पण सध्या मधुभाऊ अर्जुनवर खूप चिडलेत. आता ते त्याच्यासमोरच कागदपत्र टाकतात आणि म्हणतात, तुझ्यात थोडी जरी लाज शिल्लक असेल ना तर तू ह्या NOCवर सही करशील. अर्जुन सुभेदार. पण अर्जुन मात्र काहीही ऐकून घ्यायला तयार नसतो. अर्जुन त्यांना सरळ म्हणतो, I am sorry, तुम्ही दुसरा कोणताही वकील निवडा, मी याच्यावर लगेच सही करेन, पण जोशींसाठी मी अजिबात सही करणार नाही. यांचं हे बोलणं सुरू असताना सायली तिथून निघून जाते. अर्जुनच्या समोर ती थांबतसुद्धा नाही. याचाही अर्जुनला खूप वाईट वाटलेलं असतं. इकडे सायली ही दरवाजाच्या बाहेर जाऊन खूप रडत असते, पण ती तिच्या मनातलं अर्जुनला काहीही सांगू शकत नसते, कारण की मधुभाऊंनी तशी तिला अटच घातलेली असते. इकडे अर्जुनही काहीही ऐकायला तयार नसतो. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, निदान सायलीच्या आनंदासाठी तरी तू या NOCवर सही कर. आता मात्र अर्जुनला खूप मोठं कोडं पडलेलं असतं. त्या प्रेक्षक हो, अर्जुन NOCवर सही करेल की नाही? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.